Amravati जिल्ह्यातील पाचशे सदतीस सार्वत्रिक ग्रामपंचायतीची मतमोजणी प्रक्रिया सोमवारी होणार आहे. जिल्ह्यातील चौदा केंद्रांवर ही मतमोजणी होणार आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाची आणि तहसील प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. शुक्रवारी जिल्ह्यात पाचशे सदतीस ग्रामपंचायतीकरिता थेट मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये जिल्ह्यात सात लाख बहात्तर हजार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यात एकूण पंच्याहत्तर टक्के मतदान झाले असून दर्यापूर तालुक्यात सर्वाधिक सत्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. सोमवारी अठरा जानेवारीला जिल्ह्यातील चौदा केंद्रांवर मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून प्रत्यक्ष मतमोजणी होणार आहे. amravati तहसील महसूल परिक्षेत्रातील मतमोजणी ही शासकीय धान्य गोदाम येथे होणार आहे. तब्बल चौवेचाळीस ग्रामपंचायतींची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. याकरिता amravati तहसील प्रशासनाची संपूर्ण तयारी झालेली आहे. एकूण पंधरा टेबलवर ही मतमोजणीची प्रक्रिया होणार असून दहा फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. कोविडच्या अनुषंगाने योग्य ती प्रतिबंधात्मक काळजी घेण्यात येणार असल्याचं amravati येथील तहसीलदार संतोष काकडे यांनी सांगितलं.
विलासनगर धान्य गोडाऊन या ठिकाणी आपली ग्रामपंचायत निवडणुकीची amravati तालुक्याची मतमोजणी होणार आहे. एकूण दहा राऊंड त्या ठिकाणी राहतील, दहा फेऱ्या राहतील. दहा फेऱ्यामध्ये आपण पूर्ण जे मतदान केंद्र आहेत, एकशे ऐंशी मतदान केंद्र आहेत, त्याची आपण मतमोजणी करणार आहोत. त्याच्यासाठी पंधरा टेबल आपण पंधरा टेबलवरती ही मतमोजणी होईल. प्रत्येक टेबलवरती दोन कर्मचारी राहतील आणि एक शिपाई राहील. या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
सुरक्षा दृष्टीने काय काळजी घेण्यात आली कोविडच्या अनुषंगाने?
कोविडच्या अनुषंगाने आम्ही तर ऑलरेडीच ज्यांची यांची तपासणी केलेलीच आहे, परंतु समोर जे एंट्री आहे, एंट्री पॉईंट तिथं सॅनिटायझर आणि त्या पद्धतीने थर्मल गन हे आम्ही ठेवणार आहोत.
कर्मचारी स्टाफ साधारणतः किती राहणार याच्यामध्ये?
याच्यामध्ये साधारणतः ऑफिशियल स्टाफ आमचा जो आहे तो सत्तरच्या दरम्यान राहील.
पोलीस बंदोबस्तासंदर्भात काही नियोजन?
पोलीस बंदोबस्त पण राहील. कमिशनर ऑफ पोलीस यांना आपण त्या संदर्भात पत्र दिलेले आहेत, तर ते उचित बंदोबस्त या ठिकाणी लावतील.
Vidarbha news bureau, Amravati.